मॅडम आणि डॉक्टर मंगल या चेक करतायत नाभी. आम्ही काही फिजिशियन नाही आहे, आम्ही इंजिनिअरिंगमधले डॉक्टर आहेत, पण आम्हाला सगळं ज्ञान बऱ्यापैकी आहे.
लेगिंग्स आहे ना ते. खाली घे थोडी.
तर सुलक्षणा मॅडमची नाभी चेक करतोय.
हा, आत्ता बरोबर.
ज्यांना शारीरिक त्रास जास्त असतात त्यांनी नाभी चेक करायची आहे. हे बघा, नाभीला धरायचं आहे, तिथे दोरा धरायचा. अमृता मॅडम धरतायत आणि द्या, मी धरते, मी धरते, द्या. हा, मी दोरा धरलेला आहे नाभीवर मॅडमच्या. आता मॅडम थोडंसं पाय असे करायचे साईडला, साईडला. हां, बस, जवळ आणा थोडे. हां, साईडला घ्या. हां, नाही मॅडम, साईडलाच धरायचे असे. हां, आता हे बघा, नाभीपासून डाव्या अंगठा बघायचा नखापर्यंत. मॅडम नखापर्यंत घ्या, अगदी नखापर्यंत. येस, आता हे डिस्टन्स घेतलं, आता उजव्याच हे डिस्टन्स सेम आलं तर नाभी बॅलन्स नाही. बघितलं, मॅडमची नाभी बॅलन्स नाही, त्यामुळे शारीरिक त्रास होतात जास्त आपल्याला.
तेल पाहिजे.
तर सगळ्या महिलांनी चेक करून घ्यावे.
फक्त सांगा दुखतंय का? इथे.
आता आपण बघितलं सुलक्षणा मॅडमच्या डाव्या पायाचा अंगठ्याचा डिस्टन्स कमी आहे, म्हणजे हा ओढला पाहिजे डावा. हा
नाही, हा कमी आहे मॅडम.
नाही, हा कमी आहे मॅडम, उजवा कमी आहे.
बर, तो कमी आहे, डावा कमी आहे का उजवा?
डावाच कमी आहे, उजवा जास्त.
डावा कमी आहे.
डावा कमी आहे, बस.
हा.
जर डावा कमी आहे अंगठ्याचं अंतर, तो ओढायचा आहे आता, म्हणजे नाभी बॅलन्स होती. तर आता बघा मॅडम, पाय असेच ठेवा, काही त्रास झाला तर सांगा.
ते कसलं तेल आहे?
तर हे तेल आम्ही घेतोय अमृता मॅडम, पुढच्या वेळेला तुम्ही यायचे बरं का सगळ्यांनी मसाज करायला, एकमेकींची सेवा. तर बघा, घोटा जो असतो ना, तिथे आधी मसाज करायचा आहे आणि तिथे प्रचंड हे होणार आहेत वेदना.
हा, आता दुखतंय.
तुम्हाला जेवढ्या वेदना तेवढा त्रास, आणि तो शक्यतो 90-95% स्त्रियांना दुखतोच. मॅडम खाली थोडं, हां, गोट्याच्या जवळच घ्या, हां तिथेच घ्या, आणि त्या बाजूला पण, गोट्याच्या त्या पण, नाही नाही तिकडे वर आणि खाली.
दुसऱ्या दुसऱ्या बाजूला.
हां, पहिलं हे चोळून घेणं गरजेचं असतं सेप करायला, आणि मग आता चोळायचं आहे. आता अमृता मॅडम चोळत आहेत. वर्ण मॅडम, वर्ण खाली, बस, वर्ण खाली, खालून वर अजिबात घ्यायचं नाही. सगळ्या स्त्रियांनी लक्षात ठेवा, नाभी बॅलन्स असू नसू हा मसाज जर केला तर बरेच शारीरिक त्रास कमी होणार आहे.
वरण.
वरून खाली, वरून खाली, बस. आता चेक करू आपण. घ्या मॅडम, तुम्ही धरा.
मॅडम थोडा करायला लागेल, थांबा.
हां ठीक आहे. आता हे तेल आहे ना, तेल हे आमच्या मसाजवालीनी खास बनवलेले, यात 30-32 घटक आहेत. खूप औषधी तेल आहे हे, मूर्त आणि खूप अंतर्गत कार्य करतं.
मॅडम, इकडचे खूप दुखतंय.
तमालपत्र, लवंग, अजून जास्वंद, गवती चहा, भरपूर काय काय आहे.
दोन्ही इम्बॅलन्सच आहेत ना.
वास पण बघा, मेथ्या वास असा बघितला की खावंसं वाटेल तुम्हाला हे तेल.
वास छानच येतोय. वास इथलं येतो की लावताना. कढीपत्ता. कढीपत्ता. मोहरीचं तेल कसं असतं हो.
आमच्या मसाजचं नाव, मालीचं मसाजिस्टचं नाव आहे मंगल. मी मंगल.
सगळे मंगल.
आणि तिला मी सांगितलं हे तेल तू करायचं आमच्यासाठी.
हा. एरंडेल तेल पण आहे. बनवून घेतलं.
तिने एका आयुर्वेदिक माणसाकडनं शिकून गावाला जाऊन, पण मी तिला मोटिवेशन दिलं आणि ह्याच्यात खूप तिचं उत्पन्न सुरू झालं.
हा. लोणच्याला वापरतात. लोणच्याच मोहरीचं तेल असतं लोणच्याला वापरतात. मिक्स आहेत ना. ती सगळी मिक्स केलेली आहेत त्यांनी.
नाहीतर नव्हती करत. म्हटलं अगं तू मसाज करते, तेल तर करायला शिक. छान आहे ना तेल?
वास पण छान आहे तेलाचा.
मॅडम तिला सांगा ना, आम्ही पण घेऊ.
तुम्हाला हवं असेल तर घ्या. बहुतेक 750ला बॉटल आहे छोटीशी एवढीशी.
चालेल चालेल.
मसाजच्या एक ती 700 घेते बरं का, एक तासाच्या मसाजचे 700 एक बहुतेक.
एक हा. अरे बापरे.
हा, तेवढे रेटच आहे.
तिला
नॉर्मल मसाजचा पण रेट
नाही, बाहेर पण आहेच आहेत, रेट आहेच आहेत हा.
तुम्ही मला आकडा सांगा, मी तिला कमी करून.
आहे की हे स्टॉप केलं आपण बोलतोय मग.
नाही, हे घ्या ना मॅडमचं. आता मॅडमचं सांगण्यावरून मी म्हणायची की नाभी चेक करा जरा, कारण काल आलेलं मी मॅडमना म्हटलं तर मॅडम नाही म्हणतायत, पण मग नंतर जसं सुरू झालं प्रश्न मग तसं बरोबर आलं मी म्हणते त्याला.
झालं.
तर थोडंसं जलतत्व बिघाड पण आहे मॅडमचं. आम्ही अमृता मॅडम, आम्ही सुलक्षणा मॅडम पंचतत्व शिकलेलो आहोत, त्यामुळे आम्ही हे सेवा काम करू शकत आहोत. आपण आता पंचतत्वाचं खूप डिटेल ज्ञान घेणार आहोत शिवसर्वोदय शास्त्रानुसार. शिवसर्वोदय शास्त्रात पंचतत्वाबद्दल खूप माहिती दिलेली आहे, ती जाणून घ्यायची आहे आणि आपलं आरोग्य आपण आपल्या हातात ठेवायचं आहे.
बस एवढंच करायचंय का मॅडम?
शिवसर्वोदय शास्त्र भाग 3, त्यामुळं भाग 1 भाग 2 लवकर करून घ्या. आता इथे आलेले बघा सगळे करणार आहेत, श्रद्धा मॅडम थांबणार आहेत, हे तर डबल झाले repetition. Shraddha madam, Savita madam double, Rupali madam double, Sujata madam double, Amruta madam double, double double केलेले. इतकं सुंदर ज्ञान येते. आणि मी अजून त्याच्यात विहंगम शिवसर्वोदय शास्त्र असं घेणार आहे. विहंगम किंवा सुदर्शन, सुदर्शन असेल तो आपण फी पण विहंगम मला देतोय नाही का, विहंगम.
मॅडम पकडा.
धन्यवाद अमृता मॅडम, धन्यवाद तुमचे. आता बघू मॅडमनी
धन्यवाद मॅडम.
कुठे मॅडम दाखव.
मसाज केलेला आहे, नंतर सुजाता मॅडम करणार आहेत सविता मॅडमसाठी.
नाही सोड.
आणि आता आपण नाभी बघ,
पकडलाय
पकड पकड.
हा आता परत
बरोबर त्या होलमध्ये.
हो हो हो.
त्या नाभीच्या इथे दोरा धरायचा आणि डिस्टन्स सेम झालाय का बघायचं, नसेल तर पुन्हा नका करू, थोडं थोडं, कारण मग हे सहन पण झालं पाहिजे मॅडमला.
गुंडाळा तुमच्या बोटाला. त्याच्यात नसेल तर परत.
काही वेळेला आपण सांभाळून केलं पाहिजे. नाही मॅडम, पाय असे ठेवायचे, थांबा, हा असे ठेवा, हा बस, थांबा, पाय घ्या थोडे, हा जास्त
बाहेरच्या बाजूला असं.
टाचा जुळवा.
नाही. हे बघा असे ठेवायचे, सगळ्यांनी बघून घ्या पाय. हा आता बघा अंतर हे कमी होतं, नकापर्यंत बघा, टोकापर्यंत.
कमी कमी, पण थोडं कमी झालं का नाही?
अजून पण आहे. नाही, तेवढंच आहे अजून करायला
नाही, थांबा, मी करते मसाज.
डिफरन्स मगाशीच भरपूर होता.
दुखतं फार ते घोट्याचे फार दुखत.
अजून वेळ करायला लागेल.
हे बघा, वरून खाली, वरून खाली.
माझं नाही तर.
माझं नका घेऊ मॅडम. वेगळं त्याच्यातच चालू आहे का?
मला पण शिकायचंय मसाज.
हो, पॉज घेत घे.
मॅडम, अंतर कमी करा थोडं मॅडम. हा, चेटकू नका. हा, बस.
बस.
हे अंतरही आपल्याला योग्य ठेवावं लागतं. नखापर्यंत घेतलं मॅडम?
होय, झालं जरा.
झालं ना?
मगाशी इथंपर्यंत येत होतं,
थोडं थोडं हा.
बघा,
आता
खाली होतं, आता तिथपर्यंत.
आता परत घ्या. घेतलं व्यवस्थित मॅडम?
हो.
बघा, सगळ्यांनी टाळ्या वाजा. सुलक्षणा मॅडमचा त्रास कमीच झाला पाहिजे आणि उद्या परवा करून घ्या.
उद्या परवा केलं बॅलन्स शीट.
ठीक.
चला, आता कोणाला जास्त त्रास होतोय?
तुम्हाला मी थोडं पायाचा व्यायाम.